नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्हाला तर थंबनेलवरनं कळलंच असेल, तर आज आपण बाजरीच्या पिठापासून ना तयार होणारे चार नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी करायला सोपे, अगोदर कुठलीच पूर्वतयारी न करता. पण मात्र व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये पाऊण कप इतकं पाणी घेतलेलं आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर साधारण आपण थोडंसंच तेल घालणार आहोत, पाव चमच इतकंच तेल घातलेलं आहे. पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतकं लाल तिखट, अर्धा चमच इतकं धना पावडर आणि हे सर्व छान असं मिसळून घेऊयात. गॅस इथं मध्यम ठेवलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर एकदा ढवळून घेतलं आणि ह्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि हे छान पुन्हा असं ढवळून घेऊयात आणि ह्या पाण्याला छान अशी उकळी येऊ देऊयात. आता इथे मी भरपूर अशी कोथिंबीर वापरली. तिथं ना तुम्ही मेथी वापरा किंवा बारीक चिरून पालक ही सुद्धा वापरू शकता, म्हणजे आणखीनच पौष्टिक असा आपला नाश्ता होईल. आता पाण्याला उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण एक कप इतकं बाजरीचं पीठ घालणार आहोत. बाजरीचं पीठ एक कप घेणार होते ना,
म्हणून ना त्याच्यासाठी पाऊण कप इतकं पाणी घेतलं. आता छान असं आपण हे एकजीव करून घेऊयात.
आज आपण बाजरीच्या पिठाचा हा नाश्ता करणार आहोत ना, अतिशय पौष्टिक असा होतो. पण बाजरीचं पीठ हे जास्ती दिवसाचं नसावं, अगदी फ्रेश ताजं असावं, नाहीतर लगेच ते पीठ कडू होतं, मग होणारा आपला नाश्ता सुद्धा कडू होऊ शकेल, म्हणून ताजंच पीठ वापरा. या सर्वांचा एकजीव झाल्यानंतर ना एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं गॅस बंद करून. पाच मिनिटं झाल्यानंतर आपण जे तयार केलेलं बाजरीच्या पिठाचं मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि पीठ मळून घेऊयात. हे जरा गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात, म्हणून थोडासा थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि छान असा ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. ना आपला हा बाजरीच्या पिठापासून अतिशय पौष्टिक असा नाश्ता तयार होतो. आणि आपल्याला रोज प्रश्न सुद्धा पडतो बघा, नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलांच्या टिफिनसाठी असू दे, एक उत्तम पर्याय असा आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये होतो आणि पोटभरीचा सुद्धा नाश्ता होतो बरं का. आता इथं आपण मळलेल्या पिठामधले ना चार इतके हे रोल तयार झालेले आहेत. हातावरती छान असं चिकनं करून घ्यायचं आणि ह्याच्या सिलेंडरचा आकार कसा असतो ना तेवढा आकार द्यायचा. ह्याच्यापेक्षा पातळ आकार दिला तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. जरा इथं मी मध्यमच जाडीचे हे रोल ठेवलेत, ह्याच्यापेक्षा जाड ठेवायचे नाहीत, नाहीतरी हे शिजायला वेळ लागतो. आता आपण गॅसकडे वळूयात. गॅसवरती अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. आता ही चाळण ह्याच्यावरती ठेवूयात. चाळणीला थोडंसं तेल लावूयात, म्हणजे आपले हे रोल चिटकणार नाही.
आपण
तयार केलेले हे बाजरीच्या पिठाचे रोल आहेत ना ते ह्याच्यावरती एक एक करून ठेवूयात. दोन्हीच्या मध्ये गॅप ठेवायची, म्हणजे हे चिटकणार नाहीत, कारण हे शिजल्यानंतर थोडेसे फुलतात ना म्हणून. आता इथं दहा मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. बघा छान प्रकारे हे रोल शिजलेत. आता ह्याला ना थोडंसं चाकूने असं टच करून बघायचं. हे मिश्रण ना जे रोल आहेत ना ते चाकूला चिटकत नाहीत, म्हणजे हे रोल छान प्रकारे शिजलेत असं समजायचं. गॅस मध्यम ठेवायचा. आठ ते दहा मिनिटांमध्ये हे छान प्रकारे रोल शिजले जातात.
आता हे रोल ना थंड झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतरच कापायचं, गरम असताना कापायला गेलं तर काप कापायला हे येणार नाहीत. आता इथं पातळ पातळ अशा मी चकत्या करून घेत आहे. ह्याच्यापेक्षा जाड ठेवायचं नाही, नाहीतर थोडंसं चवीमध्ये फरक पडतो. अशा पातळ ठेवल्यामुळे आपण एक फोडणी तयार करणार आहोत ना, मग ही फोडणी सगळीकडे लागते, मग हा नाश्ता खायला छान चविष्ट लागतो. आता आपण हा केलेला नाश्ता थोडासा फ्राय करून घेऊयात, त्याला चटपटीत असा फ्लेवर येईल. आता गॅस चालू करून पॅन ठेवला, पॅनमध्ये अर्धी पळी इतकं तेल घातलं, पाव चमच इतके जिरे, पाव चमच इतके मोहरी घातले आणि अर्धा चमच इतके तीळ घातले. ही फोडणी ना आपली छान तडतडायला लागली की आपण रोल केलेले आणि त्याच्या चकत्या ज्या पाडलेल्या होत्या ना त्या चकत्या काढून घेऊयात. तुम्ही ह्या चकत्या अशा जरी खाल्लात तरी सुद्धा खायला खूप छान लागतात. आपण ऑलरेडी अगोदरच त्या वाफून घेतलेल्या आहेत, त्यामुळे पण अशी फोडणी केल्यामुळे त्याची चव आणखीन वाढते. वरून थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि बारीक चिरली कोथिंबीर घातली. मीठ आपण अगोदर सुद्धा पिठामध्ये घातलेलं आहे, पण थोडंसं वरून घातलं ना तर त्याची चव आणखीन वाढते. छान असं फ्राय करून घेतलं मध्यम गॅसवरती आणि बघा इथं छान चटपटीत अतिशय पौष्टिक असा बाजरीच्या पिठापासून हा आपला नाश्ता तयार झाला. अगदी मुलांना नाश्त्यासाठी असू दे किंवा टिफिनला नेण्यासाठी असू दे, उत्तम पर्याय आहे. आणि हे रोल ना तुम्ही अगोदर संध्याकाळी करून सकाळी नुसते फ्राय करून मुलांना दिलात ना तरी सुद्धा खायला खूप छान टेस्टी लागतात. एक काहीतरी वेगळा नवीन असा नाश्ता तयार होतो. खरंच हा मऊ लुसलुशीत असल्यामुळे ना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आजी आजोबा सुद्धा आवडीने हा नाश्ता खातील, इतका खायला छान लागतो. तर आपला हा बाजरीच्या पिठापासून ना पहिला नाश्ता तयार झाला. आता आपण नाश्त्याचा दुसरा प्रकार पाहूयात. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक छोटंसं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी आठ ते नऊ इतक्या लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमच इतके जिरे घातले. पाणी न घालता ह्याचं आपण इथं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे जरा बाजूला ठेवून घेऊयात. आता इथं मोठा एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये दोन कप इतकं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ हे चाळून घेतलेलं आहे. आता इथं ना आपण तयार केलेले जे वाटण होतं ते संपूर्ण घालून घेणार आहोत. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ह्या जरा मिरच्या ना कमी तिखट होत्या म्हणून जरा इथं मी जास्तच वापरल्यात. आता याच्यामध्ये भरपूर असा ओला कांदा आणि त्याची पात घातलेली आहे आणि इथं अर्धी वाटी सुद्धा बारीक चिरून आपण रेग्युलर जो भाजीसाठी वापरतो ना तो सुद्धा कांदा घेतलेला आहे. पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतकी धना पावडर, चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमचला थोडंसं जास्त इतके मीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरली कोथिंबीर घातली आणि एक वाटीभर इतकं खिसलेलं गाजर घातलेलं आहे. सर्व छान असं आपण हे मिसळून घेऊयात. तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन कुठल्या भाज्या आवडत असतील ना त्या तुम्ही वापरू शकता. म्हणजे बघा जिथे मी भरपूर अशी ओला कांदा आणि त्याची पात वापरली ना तिथं तुम्ही बारीक चिरून मेथी वापरू शकता, पालक वापरू शकता, बारीक चिरून कोबी वापरू शकता. ही पूर्णपणे तुमची आवड आहे. तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता थोडं थोडं पाणी घालून ना बघा हे थोडंसं सैलसर असं हे मिश्रण तयार केलेलं आहे. आता ह्याचे आपण करणार आहोत थालीपीठं. थालीपीठं आपण रुमालावरती न थांबता डायरेक्ट तव्यावरती थापून करणार आहोत.
तवा अगोदरच गरम करून घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आपण तयार केलेलं मिश्रण त्याचा एक गोळा घेऊयात आणि इथं तव्यावरतीच ह्याचं आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अगदी छोटंच थापून घेणार आहोत. गॅस आता सुरुवातीला ना मध्यम तो बारीकच ठेवलेला होता. छान असं थोडंसं पातळसर असं इथं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. पाण्याचा हात लावायचा आणि मग थालीपीठ थापायचं, म्हणजे आपल्या हाताला चटकेसुद्धा बसत नाही. छान प्रकारे इथं आपलं थालीपीठ थापून सुद्धा होतं. वरून थोडेसे असे होल करायचे म्हणजे हे थालीपीठ ना छान प्रकारे भाजलं जातं. झाकण ठेवायचं एखाद्या मिनिटासाठी, म्हणजे छान प्रकारे ह्याच्यामध्ये आपण कांदा बिंदा वापरला ना तो सगळा नरम असा होईल. वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं, तूप लावू शकता, बटर लावू शकता, लोणी लावू शकता, ही पूर्णपणे तुमची आवड आहे. आता दोन्ही बाजूंनी छान खरपूस असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं. आता दुसरं सुद्धा तुम्हाला इथे थालीपीठ करून दाखवते. अगदी करायला सोपं आहे आणि खाण्यासाठी म्हणाल तर खूप छान टेस्टी असं लागतं आणि आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक असं हे बाजरीचं थालीपीठ तयार होतं. अगदी तेलाचा वापर न करता आणि झटपट सुद्धा तयार होतं बरं का. सुरुवातीला तव्याला एकदाच तेल लावलं, नंतर तेल लावायची गरज पडत नाही, कारण हा नॉनस्टिक तवा असल्यामुळे. बघा पहिलं जसं थालीपीठ केलं ना अगदी तसंच करून घेतलं, पण वरून थोडेसे इथं मी तीळ भुरभुरून घेतलेले आहेत. आणि आता इथं तेल लावून दोन्ही बाजूनी छान असं भाजून घ्यायचं. हे थोडंसं जाड थालीपीठ झाल्यामुळे ना जर ह्याला भाजायला वेळ लागतो. बघा इथं आपलं हे सुद्धा थालीपीठ खाण्यासाठी तयार झालेलं आहे. थालीपीठ म्हणलं की दही हे आलंच, म्हणजेच की दहीसोबत खायला हे थालीपीठ छान लागतं, पण मुलांना जर आवडत असेल तर तुम्ही सॉस सोबत सुद्धा खायला देऊ शकता. बघा अगदी झटपट नाश्त्यासाठी असू दे किंवा मुलांच्या टिफिनला देण्यासाठी असो, पोटभरीचा असा आपला इथं पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. खायला खायला म्हणालात तर खरंच खूप छान लागतात. मी सांगते ना म्हणून नक्की ट्राय करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा नाश्ता आवडेल, इतके छान हे थालीपीठ होतात बरं का. आता दह्यासोबत म्हणाल तर एक नंबर लागतात. आमच्या घरामध्ये तर दह्यासोबतच हे सर्वांना थालीपीठ आवडतं. म्हणजे ना ह्याला अगोदर कुठलीच पूर्वतयारी न करता इथं आपला हा नाश्ता तयार झाला. आता तुम्हाला तिसरा प्रकार दाखवते. आता बघा आपण थालीपीठसाठी तर पीठ तयार केलेलंच होतं, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाव चमच इतका खाण्याचा सोडा घालायचा आहे किंवा इनो घालू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून हे बॅटरना जर अशी सैलसर ठेवायचं आहे, जास्तीचं सुद्धा सैलसर ठेवायचं नाही. आपण ह्याचे करणार आहोत आप्पे, त्या टाईपचं आपल्याला बॅटर हवं. बघा इथं छान असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवरती अगोदरच हे आप्पे पात्र गरम व्हायला ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊयात, म्हणजे हे आप्पे आहेत ना हे आपल्या तव्याला चिटकणार नाहीत. तेल घातल्यानंतर सगळीकडे असं ह्या पद्धतीने फिरून घ्यायचं. गॅस मध्यम ठेवायचा आणि जे आप्पे पत्राचे साचे आहेत ना त्याच्या कडेला आपण हे पहिल्यांदा मिश्रण घालून घेणार आहोत. मध्येत घालायचं नाही, कारण मध्येत ना गॅसची आत जरा जास्त लागते आणि मध्येतले जे आपल्या आप्पे आहेत ना ते लवकर करपतात. आता गॅस मात्र मध्यम ठेवूयात आणि ह्याच्यावरती झाकण ठेवूयात एक ते दीड मिनिटासाठी. ह्याच्यापेक्षा जास्त वेळ घेत नाहीत, म्हणजे हे बाजरीच्या पिठापासून असल्यामुळे ना जरा खालून लगेच लालसर होतात, त्याच्यामुळे कमी वेळ लागतो हे आप्पेले आप्पे होण्यासाठी. आता आतमध्ये जे आहेत ना ते आपल्याला आप्पे पहिल्यांदा पलटी करून घ्यायचे आहेत, नाहीतर आपण बाहेरचे पलटी करूसपर्यंत ना आतमधले लगेच करपले जातील, तिथे गॅसची आत जास्त लागते ना म्हणून.
आता बाहेरचे सुद्धा आप्पे पात्रातले जे आहेत ते आपण पलटी करून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूनी छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला बरं का. गॅस ना मध्यम तो बारीक ठेवायचा, नाहीतर ना वरून भाजले जातील पण आतून मात्र हे आप्पे कच्चे राहतील. त्यामुळे मध्यम तो बारीक गॅस करायचा आणि दोन्ही बाजूने छान लालसर होईपर्यंत हे भाजून घ्यायचे. वाटलंच तर वरून थोडंसं असं तेल घालून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने छान प्रकारे असं भाजून घ्यायचं. आता इथं हे आपले बाजरीचे पिठाचे आप्पे तयार झाले. गॅस आता आपल्याला इथं बंद करून घ्यायचा आहे आणि सगळे आप्पे काढून घेऊया. आप्पे तुम्हाला जर भाजल्यासारखे वाटत नाही ते आप्पे ना आतल्या बाजूला घालून ते सुद्धा छान असे शेकून घ्यायचे. आता इथं बघा झटपट होणारे हे आपले आप्पे सुद्धा तयार झाले. मुलांना आप्पे म्हणलं की आवडतात, आगळा वेगळा काहीतरी नाश्ता होतो. मग हे असे तुम्ही बाजरीच्या पिठाचे आप्पे करून देऊ शकता. खरंच खायला सुद्धा चवीला छान मस्त असे लागतात आणि हे बाजरीच्या पिठापासून बनवल्यामुळे पौष्टिक सुद्धा आहेत आणि तयार व्हायला म्हणाला तर अगदी झटपट तयार होतात. घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही सहजपणे हे बाजरीचे आप्पे करू शकता. चला आता आपण पुढला नाश्ता पाहूया. आपण प्रकार चौथा पाहूया, ते म्हणजे बाजरीच्या पिठाचा डोसा. त्याच्यासाठी एका बाउलमध्ये एक कप इतकं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप इतका बारीक रवा आणि पाव कप इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ, साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आता सुरुवातीला सर्व पीठ आपल्याला छान अशी ही मिसळून घ्यायचे आहेत. आता थोडं थोडं करून पाणी घालणार आहे. एकूण किती पाणी लागलं तुम्हाला सांगतेच पुढे, पण एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडंच घालायचं, कारण ह्याच्यामध्ये गुठळ्या होण्याचे चान्सेस असतात ना, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून छान असं आपल्याला स्मूथ असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. हे बॅटर ना जर आपल्याला सैलसरच ठेवायचं आहे बरं का, म्हणजे आपण घावणे वगैरे करतो बघा त्याला कसं असतं बॅटर, अगदी तसं करणार आहोत. आता छान प्रकारे इथं आपलं बॅटर तयार झालं. साधारण सव्वा कप ते दीड कप इतकं पाणी इथं लागलेलं आहे. तुम्हाला पाण्याचं प्रमाण इकडे तिकडे होऊ शकतं, पण ह्या टाईपचं बॅटर होईपर्यंत ना तुम्हाला पाणी वापरायचं आहे. आता बघा गरम तव्याला तेल लावून घेतलं आणि छान प्रकारे आपण तयार केलेलं ना हे बॅटर घालून घेणार आहोत. आता वरून ना हे सुकल्यासारखं वाटला की आपण थोडंसं इथं तेल लावून घेणार आहे. तुम्ही तूप लावून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला सगळीकडे हे तूप ना किंवा तेल सगळीकडे अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. आता आपण ह्या पलटी करून घेऊयात. तुम्ही एका बाजूने शेकून घेतलात ना तरीसुद्धा चालेल, पण इथं मी थोडासा दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेत आहे, म्हणजे थोडासा याला क्रिस्पीपणा येतो आणि खायला हा डोसा खूप छान लागतो. तुम्ही एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा बटाट्याच्या भाजीसोबत वगैरे खूप खायला छान लागतो. मुलांना घाई गडबडीच्या वेळेस ना तुम्ही असा डोसा मुलांना डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी बनवून देऊ शकता. म्हणजे करायला सुद्धा सोपं आहे, काही नाही, फक्त बाजरीचं पीठ आणि त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ, रवा हा मिसळून बॅटर तयार केलेला आहे आणि फटाफट इथं ह्याचे हे डोसे घालून घ्यायचे. काहीच पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी पाच मिनिटात हे डोसे तयार होतात आणि छान कुरकुरीत सुद्धा होतात बरं का. बघू शकता आता तुम्हाला इथं बघूनच समजत असेल.
बघा, आज आपण बाजरीच्या पिठापासून तयार होणारे चार प्रकार पाहिले. अतिशय करायला सोपे आणि अतिशय पौष्टिक असे. नक्की तुम्ही सुद्धा ह्यातला एक तरी पदार्थ करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचे पदार्थ कसे झालेत. तर आपण तयार केलेले हे डोसे ना तुम्ही एखाद्या खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत किंवा सॉससोबत अगदी खायला खूप छान असे लागतात. मला यामधील कुठला नाश्ता जास्त प्रमाणात आवडला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.